छत्रपती संभाजीनगरच्या राजकारणावर शिवसेनेनं झेंडा रोवलाय. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या हातातून छत्रपती संभाजीनगर हे गेलेलं आहे. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटासमोर आव्हानांचं मात्र आता शिवधनुष्य असणार आहे. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात खैरे यांचा दारुण पराभव झाला. चंद्रकांत खैरे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले, तर संदीपान भुमरे हे या छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत विजयी झाले. शिवसेनेचे ते उमेदवार. त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमधून उद्धव ठाकरे यांची ताकद कमी झाली आहे का अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. त्यामुळे आता या छत्रपती संभाजीनगरमध्ये एकनाथ शिंदे यांची ताकद वाढलेली आहे. त्यांचे उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांच्या समोर मोठं आव्हान छत्रपती संभाजीनगरमध्ये असणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी हे मोठं आव्हान असेल. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्या सोबत जोडलेत. विजय, खरं तर छत्रपती संभाजीनगर हा शिवसेनेचा बालेकिल्ला, मात्र आता याच छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे यांच्या ऐवजी आता एकनाथ शिंदे यांची ताकद वाढताना दिसते आहे.
नक्की जगदीश, जर बघितलं छत्रपती संभाजीनगर हा उद्धव ठाकरे यांचा मागील 25 वर्षापासून जर बघितलं तर बालकिल्ला समजला जातो. या ठिकाणी जर बघितलं तर चंद्रकांत खैरे तब्बल 20 वर्ष जे आहे ते छत्रपती संभाजीनगरचे खासदार म्हणून होते आणि मागील जर बघितलं 2019च्या निवडणुकीमध्ये अवघ्या काही मतदानाने जे आहे ते चंद्रकांत खैरे यांना पदभाव स्वीकारावा लागला होता. मात्र यावेळी जर बघितलं तर शिवसेनेच्या फुटीनंतर जर बघितलं तर Shiv Sena विरुद्ध Shiv Sena अशी लढत जी आहे ती छत्रपती संभाजीनगरमध्ये झाल्याची पाहायला मिळाली होती. मात्र यावेळी जर बघितलं तर शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे हे जर बघितलं तर लाखोच्या मतदानाने जे आहे ते निवडून आलेले. इम्तियाज जलील हे दुसऱ्या स्थानावरती आहे, तर चक्क उद्धव ठाकरे यांचे उमेदवार चंद्रकांत खैरे तिसऱ्या स्थानावरती फेकले गेलेले आहेत. आणि त्यामुळे जर आता बघितलं तर उद्धव ठाकरे यांची छत्रपती संभाजीनगरमध्ये कुठेतरी ताकद कमी झाल्याचं चर्चा जी आहे ती राजकीय विश्लेषकांमध्ये सुरू आहे. आणि त्याच पद्धतीने जर बघितलं विधानसभेवरती आता मोठा फटका बसू शकतो, कारण या ठिकाणी जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदे सेनेचे तब्बल 5 आमदार आहेत आणि त्यामध्ये जर बघितलं तर संदीपान भुमरे हे देखील होते आणि आता संदीपान भुमरे खासदार झालेले आहेत. त्यामुळे आता जर बघितलं तर शिंदेचा खासदार जो आहे तो छत्रपती संभाजीनगरला मिळालेला आहे. त्यामुळे आता संदीपान भुमरे यांची देखील ताकद वाढलेली आहे. एकनाथ शिंदे यांची देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठी ताकद वाढल्याची पाहायला मिळत आहे. महत्वाचा गोष्ट जर धरायला गेली तर चंद्रकांत खैरे यांचा मतदारसंघ जो आहे तो मूळ छत्रपती संभाजीनगर होता. मात्र संदीपान भुमरे जे आहेत महायुतीचे उमेदवार यांचा मतदारसंघ जो आहे तो पैठण होता. स्वतःचं मतदान नसताना जर बघितलं तर संदीपान भुमरे हे लाखोच्या मतदानाने जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये खासदारकीला निवडून आले. त्यामुळे आता शिंदेच्या शिवसेनेची ताकद जी आहे ती मोठ्या प्रमाणात वाढल्याची चर्चा
मात्र विजय, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये अंबादास दानवे यांच्यासमोर किती मोठं आव्हान असेल?
विजय, आवाज पोहोचतोय?
नाही, आवाज नाही आला.
ठीक आहे, विजयपर्यंत आवाज पोहोचत नाही, मात्र धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल.